नमस्कार मित्रांनो, मी संदीप रसाळ तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनल आहे ज्याचं नाव आहे Konkan Sahwas. मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेत असला पाहिजे. मित्रांनो, आज नवीन व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, मी काही दिवसापूर्वी सावंतवाडी शहरामध्ये गेलो होतो. अतिशय सुंदर पर्यटन स्थळ लाभलेलं असं सावंतवाडी शहर आहे. मित्रांनो, इथे पर्यटन स्थळ अतिशय सुंदर आणि मनमोहक आहेत. तर मित्रांनो, अशाच एका धार्मिक स्थळाचा तुम्हाला मी दर्शन घडवणार आहे. तर मित्रांनो, सावंतवाडी बेळगाव रस्त्यावर असणारे केसरी गाव अतिशय सुंदर आणि रमणीय परिसर लाभलेला आणि तिथे वाहणाऱ्या बारमाही नदी आणि तिथे होणारी भातशेती आणि त्यालाच जोड देणारं असणारं त्यांच्या गावामधील धार्मिक देवस्थान आणि स्वयंभू शिवमंदिर हे अतिशय सुंदर आणि मनमोहक आहे आणि ते असणारा निसर्ग अतिशय सुंदर आहे. केसरी गावामध्ये पोहोचण्यासाठी सावंतवाडीवरून जवळजवळ अर्धा तासाचा प्रवास केल्यानंतर जेमतेम 17 ते 18 किलोमीटरचा प्रवास करून आपण केसरी गावात पोहोचतो. अतिशय सुंदर शिवमंदिर आहे, तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी स्वयंभू शिवमंदिर दर्शन घडवणार आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही नक्कीच पहा. चला तर मग.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
मित्रांनो, सावंतवाडी आंबोली बेळगाव रस्त्यावर उजव्या बाजूला ही कमानी आपण पाहताय. येथूनच केसरी गावातील प्रसिद्ध शिवमंदिर येथून जेमतेम 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आपण आता मंदिराच्या दिशेने चाललोय. हा मंदिर पाहताना तुम्हाला नक्कीच आनंद होईल. अतिशय सुंदर असा रमणीय परिसर लाभलेला हा शिवमंदिर आहे. या गावामध्ये आपण पाहाल, मुबलक पाणी असल्यामुळे आणि बारमाही पाणी असल्यामुळे येथील लोक ह्या उन्हाळ्याच्या दिवसात देखील भातशेती करतात. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा मनमोहक परिसर लाभलेला असा केसरी गाव, अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसर आजूबाजूला आपण पाहताय. तुम्हाला इथे आल्यावर तुम्हाला वेगळाच एक मनाला आनंद लाभेल आणि म्हणूनच मी माझ्या संपूर्ण परिवारासोबत आज केसरी येथील स्वयंभू शिव मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी मी आज माझ्या परिवारासोबत आलो आहे. तर मित्रांनो, आपण देखील आपल्या संपूर्ण परिवारासोबत या केसरी गावात या आणि स्वयंभू शिव मंदिराचं दर्शन घ्या. तुम्हाला एक वेगळाच मनाला आनंद लाभेल आणि तुमची प्रत्येक इच्छा आकांक्षा परमेश्वर पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, आपण ज्या स्वयंभू शिव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलो आहे, त्या मंदिराच्या परिसरामध्ये आपण पोहोचलो आहोत. प्रथम आपण गाडी पार्क करून घेऊया. आपण पाहताय केसरी गावातील नदीला बारमाही पाणी असल्यामुळे येथील शेतकरी हंगामी हे दुसरं पीक घेत आहेत. अतिशय कष्टाळू असे शेतकरी आपण पाहताय. आत्ता जानेवारी महिन्यामध्ये आपल्या बैलजोडीच्या साहाय्याने चिखल करून आणि ह्या रोपवाटिका तयार करून आता जानेवारी महिन्यामध्ये लावणीचं काम चालू आहे. आपण पाहताय. मित्रांनो, सावंतवाडी येथील केसरी गावामध्ये आपण श्री स्वयंभू मंदिर परिसरामध्ये
आपण प्रवेश केला आहे.
आपण पाहताय प्रवेशद्वारा शेजारी असणारे स्तंभ, ह्या बाजूला एक असून दुसऱ्या बाजूला दुसरा स्तंभ आहे. आणि आपण या प्रवेशद्वारामध्ये पाहताय काही सूचना फलक, तसेच श्री स्वयंभू मंदिर केसरी तालुका सावंतवाडी असा काही बोर्ड आपण पाहताय. आता मंदिरात प्रवेश करताना हातपाय धुवून आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. तर चला तर मग.
तुम्ही जा पाय धुवून.
मी स्टॉप केला, मी गेलो भाऊ, चालू कर. मित्रांनो, आपण पाहताय काही ग्रामस्थ आपल्या शेतामधील लावणीचं काम आटपून बैलांना आंघोळ घालण्यासाठी बैल पाण्यावर आणलेले आपण पाहताय. शिवम चल, शिवम चल, बापाच्या पाया पडून येतो. हे शिवम चल, नंतर मासे बघ, नंतर माल्याचा मासा आहे. तसेच मंदिरातील पावित्र्य राखण्यासाठी काही सूचना फलक देखील लावलेले आपण पाहत आहे. आपण मंदिराच्या सभोवताली परिसरामध्ये पाहत आहे भात शेतीची लावणीचं काम चालू आहे. शेतकरी आपल्या बैलांच्या साहाय्याने तसेच पॉवर टिलरच्या साहाय्याने शेती करताना आपण पाहत आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी मंदिरातील जत्रेचा कार्यक्रम पार पडला असून आपण पाहत आहे मंदिरात सुंदर अशी रंगरंगोटी केलेली आपण पाहत आहे. सुंदर असा प्रवेशद्वार आपण पाहत आहे आणि मंदिरामध्ये शूटिंग तसेच फोटो काढण्यास सक्त मनाई असल्या कारणाने गाभाऱ्यातील कोणताही व्हिडिओ न दाखवता आपल्याला फक्त मंदिरातील तसेच सभोवतालील परिसर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण आता मंदिरात प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, या मंदिरात प्रवेश केल्यानंतर आम्हाला एक नवीन गोष्ट अनुभवायला मिळाली. येथे असलेल्या सोमन विश्वस्तांनी आम्हाला तसेच आमच्या फॅमिली मेंबरांना हंडा तसेच कलशी देऊन ओढ्यावर वरून पाणी आणण्यासाठी सांगितले. शिवम चिखल होय अंग.
तीच आता म्हणजे नाही बाजा भरते तो. ठीक आहे.
चल, चल. नाही इथून नको, अरे उतरू नको, दरडामध्ये फसशील. चला चला चला, नको घेते घेते, चला. अहो घेते इथून. परत तिथं आपल्या पाय धुवायला जायलाच लागेल.
पाय धुवायला जाय.
पाडा बा जड आहे ते. पाय धुवायला जायला.
स्वरा.
दापोली.
दापोली दापोली चल. हे पाणी मंदिरात घेऊन गेल्यानंतर आपण समोर पाहत आहे पाषाणाच्या नंदीला अभिषेक घालून आमच्याकडून पूजा करण्यात आली. अतिशय सुंदर असा अनुभव होता आमचा. तसेच मंदिरातील पावित्र्य राखण्यासाठी काही सूचनांचं पालन करावं लागलं. अतिशय प्रशस्त असं मंदिर आणि तेथील असलेल्या सुंदर कलाकृती, तसेच लाकडी खांब आणि त्याच्यावर असलेली कलाकृती अतिशय विलोभनीय आणि सुंदर आहे. आपण पाहताय दर्शनासाठी आलेले भक्तगण. आपण पाहताय केसरी गावातील ग्रामस्थांनी तयार केलेली पताकांची विठ्ठलाची कृती असलेली कलाकृती. तसेच आपण पाहताय मंदिरातील तुळशी वृंदावन, तसेच मंदिरातील विश्वस्त गुरव माझ्या परिवारातील सदस्यांना मार्गदर्शन करताना आपण पाहताय. आपण पाहताय बाहेरून स्वयंभू मंदिर अतिशय पारंपरिक सुंदर असं कलाकृती असलेलं मंदिर आपण दिसताना पाहताय. आणि आपण शेजारी असलेलं प्रसादालय आपण पाहताय. मंदिराच्या मागच्या बाजूला आपण पाहताय सुंदर असं चाफ्याचं झाड आहे. मंदिराच्या शेजारी असलेली सुंदर अशी पारंपरिक कौलारू इमारत आपण पाहताय.
मंदिराच्या मागच्या बाजूला आपण पाहताय निसर्गाच्या सहवासात सुंदर असं गाव वसलेलं आपण पाहताय. मंदिराचं घुमट तसेच मंदिराच्या समोर असलेली पारंपरिक दगडाची दीपमाळा आपण पाहताय. आपण पाहताय एक शिवभक्त पाण्याची कळशी घेऊन अभिषेकासाठी जाताना. आता आपण शिवमंदिरात दर्शन घेऊन परतीच्या प्रवासासाठी चाललो आहोत.